हॅलो आजा, कुठे आहेस? ये ना लवकर, मी इथे शेतात येऊन थांबले. किती वेळ झाला अरे, ये लवकर.
दुसरं कोणीच नाही का तुझ्याजवळ? बघ बरं का नक्की, नाही तर कोणी बघितलं तर परत लपड होईल. येऊ का? ओके, लगेच निघालो, लगेच आलो आलो. ठेव, आलो. चला, आज होतोय टुप्पा आता. हॅलो, अरे आलोय मी इथं झाडाखाली.
हा ये इकडे, इकडे बसलेली मी ते चिपटी नाही का उभा केलेली, त्याच्या पाठीमागेच ये लवकर.
हा.
किती वेळ झाला आजा, वाट पाहते मी तुझी.
अरे काय तू असं अचानक कधी पण फोन लावतेत का?
हा मग मी आले, मला टाइम भेटला, मी आले.
हे मला काय माहित, मला काय स्वप्न पडले का तुला आज वेळ भेटेन? तुला तुझ्या घरचे इकडे तिकडे जातात, मग मला माहित होतं का असं?
मला वेळ भेटला, मी आले. मग कोणीच नव्हतं आज, म्हणून म्हटलं चल तुला फोन करतो.
नाही, किती भारी झालं मग. मी पण जमलं ना, मी पण लगेच निघालो ना मग.
हा मग काय, हा काय चाललंय?
का एकतर लग्न झाल्यापासून सगळे विसरून गेल्यासारखं करायला लागली.
तसं नसतं, घरच्याचं कसं असतं माहित नाही का?
हे पहिल्यांदा लग्नाच्या अगोदर एक दिवस रिचार्ज संपायच्या अगोदर मला सांगत होती.
ते वेगळं होतं, आता वेगळे, लग्न झाल्याच्या नंतर वेगळं असतं.
नुसता फोन करायला काय होतं मग?
फोन पण करायला नाही जमत अरे, सगळे असतात घरी.
हे? तुलाच कंटाळा आलाय,
घरी असतात सगळे, सासू सासरे सगळे घरीच असतात.
तुलाच थोडासा कंटाळा आल्यासारखं झालंय बघ.
तसं काहीच नाही अरे, खरंच काही नाही तसं.
हम्म. पहिल्यांदा सारखं जेवायला पण मेसेज टाकत होती.
अरे मग मी घरी होते त्यावेळेस, आता लग्न झालंय तर नाही जमत आता.
हम्म. अडीच महिन्यात तर खूप बदलली.
मी नाही बदलले, तूच बदललास.
हम्म. आणि कसं आलो लगेच सांग बरं.
हा किती वेळ लावलास?
फोन लावला की
अर्धा एक घंटा थांबले मी इथं.
मग मी काय, मला काय स्वप्न होतं का मग लगेच तुला? मी तुझा फोन आल्यापासून यायला तेवढा वेळ गेला ना मला.
हा बरं मग काय चाललंय, कसं आहेस, कसं नाही?
हम्म? काय मजा, तूच कशी आहेस?
हा मी पण बरी आहे, तूच सांग.
तब्येत चांगली केलीस.
आणि तुझी बघ ना, जिमला जातो का काय?
हम्म. पहिल्यांदा तर असे ड्रेस होता तो पण कसे असे लुकडे थोडे वाळलेले दिसत होती.
हा तशीच आहे की आता पण.
आता जाड होती.
तुझी बघ ना तब्येत कशी झाली. बरं तुझंच सांग.
बरं आहे माझं पण. काय एवढा उशीर झाला.
काय करमत नाही अरे, काय नाही तिकडं आणि काय नाही.
करमत नाही, फोन तर रोज येतो मला. करमत नाही नुसतं म्हणायचं, नुसतं म्हणायचं करमत नाही.
फोन करायला नाही जमत तुझी पण. जमत नाही ना फोन करायला, घरचे असतात सगळे असतात.
अडीच महिन्यात अडीच महिन्यात फोन आला मला, माहिती का?
आपण सगळे घरचे असतात ना, फोनच करायला जमत नाही.
काय?
तरी पण आता सगळे घरी होते, तरी पण मी म्हटलं आता मी येते म्हणलं मैत्रीण खूप, मग तुला कॉल केला, मी इकडेच आले डायरेक्ट.
हम्म, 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 हम्म. असं कोण नसलं की बोलत जायचं ना, काय फोन लावायला काय.
कोणी नसलं तर मी कॉल करतेच ना.
आता आहे का नाही बाहेर यायला एका दिवशी वेळ मग?
बाहेर नाही ना जमत आता यायला, नाही जमत अरे, घरून निघताच येत नाही तर काय तुला टाइम देऊ.
एक दिवस काढायचा वेळ,
मी इथून इतक्यात भेटले म्हणून, आईकडे आले म्हणून तुला भेटले मी आज.
काहीतरी काम सांगायचं मग. नाही, एक दिवस सांगायचं माझ्यासाठी.
टाइम भेटला तर भेटू.
काय होतं मग बाहेर जर असं इथं नाही, इथं असं वाटतं, तिथं जरी आपण उभं असलं ना, नुसतं असं म्हणत वाटतं कोणतरी येतंय काय बघतंय काय.
ते तर आहेच ना, कुणी बघितलं उघड नुसलं वांदा व्हायचं. इथं कसं गावातले लोक थोडं काय झालं तर सगळं गाव भरपूर दारा पेटवतात.
मला काय नाही, मी कुठं भेटतोय, पण तुला तकलीफ होईल, तुला तकलीफ होईल,
पण मला भीती ना, तुला नाही काय तर मला आहे ना.
तुला तकलीफ होईल त्यामुळं.
मग त्याच्यामुळंच ना.
बघ तरी पण एका दिवशी काहीतरी असं तिकडं नाही अजून चाललंय आता बघायचं.
तुझं काही लग्न झालं का नाही? करायचं ना मग.
बघू करू. तू तर झाली ना निवांत आता करून.
आता निवांत मग घरच्यांसाठी व्हावंच लागतं ना.
आम्हाला गप, आम्हाला नुसतं नादी लावलं मग.
घरच्यांच्या पुढं कशी जाऊ मी? हा, नादी लावलं. मग आता माझी काही इच्छा होती का करायची? आता घरची आई ते पप्पा कसे करत होते. हां, आई पण किती रडत होती, सगळेच घरचे हे झालते ना, त्याच्यामुळं.
आम्हाला नुसतं आपलं नुसतं नादी लावलं आम्हाला आणि गेली आम्हाला सोडून.
नादी कशाचं? तुला बोलले होते, तू काय बोलला?
हम्म.
मी नाही करत म्हणला.
हम्म.
तुला बोलले नाही का मी लग्न करशील का? तू काय म्हणलं नाही करणार. मग घरच्यांचं मला ऐकावंच लागेल ना.
हम्म.
मग तुझ्या मागं कुठं पडणार?
हम्म.
मग आता बोलतोस की मी
आता मला पण काय तुझ्या आठवणीत लग्नच करू वाटत नाही.
आता कर, आता लग्न केल्याशिवाय काय ना.
तुझं असं नसतं की सारखं तुझंच आठवण येते.
हां, मला येत नाही का तुझी आठवण? मला पण येतेच ना तुझी आठवण.
संध्याकाळी पण आठवण येते.
हां, मला येत नाही का? मला पण येतेच ना तुझी आठवण.
काय माहित आता तुला नवरा असल्यामुळे येते का नाही.
हां, आठवण येत नसती तर कशी?
मी हाय एकटा, येतं कोणी पोरगी लवकर द्यायला काय झालं पण करू पुढल्या वर्षी करू उन्हाळ्यात.
हां, देत नाही तर काय मग देतात करायचं.
हम्म?
ठीक आहे, कर कर लग्न तू, तुझं आयुष्य तू हे कर ना.
करतो ना, पण मला आठवण येते ना सारखी तुझी.
मग मला पण येते ना तुझ्या आठवण.
हम्म?
मला पण येते.
त्यामुळेच लग्न करू वाटत नाही.
नाही तसं दे कर ना, मग तू पण कर ना लग्न.
तू तर झाली आता निवांत. चाललंय, बघू.
हम्म, कर. असं तरी गौरव राहशील ना.
ते तर आहेच,
मग
ते तर करावंच लागतं ना प्रत्येकाला. मला कुठं असतं दादा?
असतात ड्रायव्हर स्कॉर्पिओवरच.
घरी सासू ते
हां, सगळेच असतात.
मग काय मालक कुठंतरी बाहेर भाडं घेऊन गेले की एका दिवशी लाव फोन.
नाही जमत ना, सासूबाई असतात आमच्या.
हम्म? त्यांना काय कळू द्यायचं?
हम्म, जवळच असतात त्या.
आपण कुठं गावाला गेल्यासारखं करायचं, गावाला गेल्यासारखं करायचं.
फोन नसतोच माझ्यापाशी घरी.
एक दिवस परत तुला 5 वाजता तुला आणून सोडतो.
नाही ना, फोनच नसतो अरे माझ्यापाशी. पण फोन नसतो ना यायला.
कोणाच्या कोणाच्या मोबाईलवर लावायचं, मी तुला घ्यायला येईल.
फोनच नसतो माझ्यापाशी. नाही, तसं नाही जमणार हं.
हं?
मी जाते, खूप उशीर झाला.
बरं, सांगितलं लक्षात आहे ना?
तुम्ही नको वाटत करणार.
ज्या दिवशी वेळ भेटेल ना त्या दिवशी फोन आला पाहिजे.
तू पण. हा. नाही.
हं?
बाय.
बाय.